Maharashtra Aarsa News, ताज्या बातम्या, विश्वासार्ह माहिती आणि लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं निर्भीड पत्रकारितेचं नवं रूप. मुख्य संपादक सोमनाथ खिलारे.
नमस्कार, मी नागरिक महाराष्ट्राचा रिपोर्टर, सामान्य जनतेचा Maharashtracha Aarsa Newsमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आज बघताय तुम्ही, आपण उलवे इथं आलेलो आहेत आणि आपल्याबरोबर दादा आहेत. दादा, काय सांगा, आजचा विषय काय आहे आणि काय वाटतंय?
आमचे देव, प्रकल्पग्रस्तांचे नेते, समाजाचे नेते ज्यांनी आम्हाला घडवलं, त्यांनी आम्हाला आज असं चांगले कपडे, हातात चांगले मोबाईल, चांगले गाडीत बसायला लावलं, ते आदरणीय दि. बा. पाटील साहेब यांच्या नाव विमानतळाला देण्यासाठी अनेक वर्ष प्रकल्पग्रस्त शेतकरी प्रयत्न करत आहेत, पण त्याला अद्याप राजकारणाचे सत्तेवर असलेल्या राजकारणाने, नेत्यांनी, आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी यश येऊ दिलं नाही. फक्त नाटकं केली. नाव द्यायला पाहिजे दि. बा. पाटील साहेबांचा, आम्ही मान्य केलं, द्यायला पाहिजे. आम्ही मागणी केली होती आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्यायचं. आमचा थोडासा संघर्षही झाला, मी शिव्याही खाल्या. शेवटी प्रकल्पग्रस्तांचा जोर, समाजाचा जोर, आगरी समाजाचा नेता याचंच नाव या विमानतळाला लागायला पाहिजे. यासाठी आदरणीय तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे जाऊन मी विनंती केली का साहेब, प्रकल्पग्रस्तांचा नेते दि. बा. पाटील आहेत आणि लोकभावना आहे का त्या विमानतळाला ज्यांनी 12.5% आम्हाला मिळवून दिलं, आम्हाला सुखी समाधानी नांदायला लावलं, त्यांचं नाव लागायला पाहिजे ही भावना आहे. तर साहेब, आपण मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपल्या वडिलांचं म्हणजे आमच्या बापाचं नाव तुम्ही मागे घ्या आणि दि. बी. पाटील साहेबांचं नाव आपण द्या. त्यावेळेला ताबडतोब मी घरी आल्यानंतर उद्धव साहेबांनी मला फोन केला का तुम्ही सर्व प्रकल्पग्रस्तांचे नेते ना तू घेऊन ये. मी पहिला दि. बा. पाटील साहेबांचे पुत्र अतुल शेटना फोन केला का मातोश्रीवर आपल्याला बोलवलेलं आहे, दशरथ पाटील जे अध्यक्ष आहेत, तर रामशेठ, सर्व नेत्यांना फोन केला, महेंद्र गरज बिरज या सर्वांना फोन केला.
का आपल्याला उद्धव साहेबांनी बोलवलेलं आहे. तिथे आम्ही मातोश्रीवर गेल्यानंतर साहेबांनी जाहीर केलं की मी बाळासाहेबांचं नाव मागे घेतो आणि डी.बी. पाटील साहेबांचं नाव त्या विमानतळाला द्यावा असा मी प्रस्ताव ठेवतो. त्यानंतर ऐका माझं, ऐकून घ्या. ते झाल्यानंतर आम्ही मातोश्रीशी निघून जासईला गेलो. डी.बी. पाटील साहेबांच्या गावात तिथे डी.बी. पाटील साहेबांना हार घातला आणि घोषणा केली का उद्धव साहेबांनी बाळासाहेबांचं नाव मागे घेतलं आणि डी.बी. पाटील साहेबांचं नाव देण्याचं मान्य केलं. लोकांनी विनंती केली असं नुसतं बोलून होणार नाही, तर उद्धव साहेब मुख्यमंत्री हे कॅबिनेटमध्ये निर्णय व्हायला पाहिजे. मी तिथनंच उद्धव साहेबांना फोन केला, साहेब कॅबिनेट उद्या बैठक आहे, त्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय झाला पाहिजे. ताबडतोब कॅबिनेटमध्ये हा निर्णय झाला. ही नवीन मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं या नाव देण्यात यावे असा ठराव कॅबिनेटमध्ये मंजूर झाला. तरीही अद्याप 3 वर्षे झाले चाल ढकलपणा. हे खासदार, आमदार, या देशाचे मंत्री बिंत्री त्या किती वेळा आले, पण दिबा पाटलांचा नावाचा उच्चार या विमानतळाला करत नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. त्यासाठी आज खासदार बाळ्यामामांनी जो आंदोलन सुरू केलेलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. परवाही आता विमानतळ 30 तारखेला विमान उडणार आहे. अद्याप प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या नाही, माणसं त्यांची तयार आहेत, आज माणसं नेऊन ठेवलेलं आहे. काय विमान उडाल्यानंतर आम्हाला त्या गेटवरही उभं करणार नाही. त्यासाठी माननीय उद्धव साहेबांनी परवा त्या गेटवर विमानतळाच्या शिवसेनेचा मोर्चाही ठेवलेला आहे का स्थानिकांना न्याय द्यावा म्हणून.
साहेब, पाहिलं गेलं तर बघता तुम्ही भूमिपुत्र हे आपल्या स्थायी आमदार प्रशांत ठाकूर सुद्धा आहे, मग कुठे विलंब का लागतोय?
आता त्यांना विचारा ना हा प्रश्न. त्यांनीच आंदोलन केलं, साखळी उपोषण केलं, रस्त्यावर उतरलं, हा प्रश्न मला काय विचारता? तुम्ही विचारा ना.
आता स्थानिक आमदार आहेत त्यांच्यापेक्षा तिकडे तुम्ही सुद्धा काय हे केलं का काय?
अहो तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे. अहो मी त्यांना असं सांगितलं होतं, बाळासाहेबांचं नाव मागे घेतल्यानंतर तुम्ही दिल्लीवरून तुम्ही आता प्रस्ताव गेलेला आहे, दिबा पाटलांचं नाव शिवसेना तुमचं जाहीर सत्कार करेल एवढं त्यांना जाऊन सांगितलेलं आहे. आता पण तेच सांगतो, वेळ गेलेली नाही.
हां,
30 तारखेला विमान उडणार आहे, त्याच्या अगोदर दिबा पाटलांचं नाव द्या विमानतळावर, आम्ही प्रकल्प घेतो, तुमचा सत्कार करू.
आणि जर कुठेतरी विलंब नाहीच हे केलं तर तुम्ही पुढची भूमिका तुमची सगळी स्थानिक.
आता आमची भूमिका, आम्ही आता आमच्या आगरी जागे झाले, मराठा जागे झाल्यानंतर आमच्या आगऱ्यांना आता जागा आलेली. तुम्ही एकत्र या, राजकीय चपला बाजूला ठेवा आणि दिबी पाटलांच्या नाव, जसं दिबी पाटलांनी आंदोलन केलं तसं आंदोलन इथे व्हायला पाहिजे, तरच दिबी पाटलांचं नाव घेईल, त्याला आम्हींची तयारी.
दिबा पाटील साहेबांचा.
फक्त तुम्ही आता एकदम आपले एकदम धडाकेबाज अंदाजमध्ये आत्ताच दादांनी सांगितलं की भूमिपुत्र हा कधी मागे हटणार नाही. जोपर्यंत आमच्या दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय तळाला देणार नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आता कुठं आमच्या स्थानिक आणि आपला आगरी समाज जो आहे तो जागा झालेला आहे आणि खरंच येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल की दिबा पाटलाचंच नाव या विमानतळाला दिसेल. तर मी सोमनाथ खिलारे, उलवा.